सहा मेगाहर्ट्झवर विविध भारतीचं हे नागपूर केंद्र आहे. अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटं होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या राष्ट्रीय युवा दिनानिमित्त दिल्लीतील भारत मंडपम इथं तीन हजार युवा नेत्यांशी संवाद साधणार आहे. स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय युवा दिन साजरा केला जातो. विकसित भारतासाठी एक लाख तरुणांना राजकारणात सहभागी करून त्यांना राष्ट्रीय व्यासपीठ उपलब्ध करून देणं हा या संवादाचा उद्देश आहे. राष्ट्रीय रस्ता सुरक्षा महिना दोन हजार पंचवीस या उपक्रमाचं उद्घाटन राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते आणि परिवहन राज्यमंत्री माधुरी मिसाळ आणि आमदार संजय केळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत ठाणे इथं आज दुपारी दीड वाजता संपन्न होणार आहे. तर रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार पंचवीस अंतर्गत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आज प्रसिद्ध अभिनेते अनुपम खेर यांच्यासोबत आयोजित मुलाखतीत अपघात टाळण्याविषयी उपाययोजना याबाबत नागपुरात आयोजित कार्यक्रमात संबोधित करणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज नागपुरातील इंदिरा गांधी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय मेयो आणि त्यानंतर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय मेडिकलला भेट देऊन तिथं कामांचा आढावा घेणार आहे. मेयो रुग्णालयात सध्या सुमारे सहाशे पंचवीस कोटी रुपयांच्या पाचशे खाटांचं रुग्णालय, नर्सिंग कॉलेज, नर्सिंग हॉस्टेल, पदव्युत्तर विद्यार्थ्यांचं वसतिगृह, मुलांचं वसतिगृह, विविध स्टोअर्स, धर्मशाळेसह इतर चौतीस प्रकल्पांवर काम सुरू आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे फेब्रुवारी महिन्यात घेण्यात येणाऱ्या इयत्ता बारावी परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध करून देण्यात आले आहे. अयोध्येत रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेला एक वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त आजपासून तीन दिवसांचा विशेष कार्यक्रम सुरू होतो आहे. गेल्या वर्षी बावीस जानेवारी रोजी प्राणप्रतिष्ठा झाली होती, परंतु तिथीनुसार आजपासून हा उत्सव साजरा केला जाणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.